नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. शुभ दिपावली. आता सकाळचे 4:45 वाजले. मी मुलग्याला नारळ फोडायला सांगितला तर त्याने <laughs> नारळ फोडला. पाणी आहे आतमध्ये, पण अक्काच्या अक्का असाच निघाला आहे. आता ह्याचं मी दूध काढणार. आज सकाळची पहिला अभ्यंग स्नान आहे. रात्री मुलग्याला नारळ फोडून ठेवायला सांगितला होता, तर तो नारळ हा असाच निघाला. हे बघा, याच्यामध्ये पाणी आहे. आता मी हे दूध काढलं आहे नारळाच्या पाण्याचं, नारळाच्या खोबऱ्याचं दूध काढलं आहे मी. आता हे ह्याच्यामध्ये उटणं टाकलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि अंगाला लावायचं आणि आंघोळ करायची, अभ्यंग स्नान. आजच्या दिवशी आंघोळ झाल्यावर हे कारेटं फोडायचं असतात पायाखाली. हा कालू मला दीपावलीच्या शुभेच्छा द्यायला आला आहे बघा. माझा नाही, आमच्या शेजाऱ्यांचा आहे, पण येतो माझ्यासोबत नेहमी, चालायला पण येतो. बघितला ताई त्याला.
शुभ दिपावली. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हा बघितला लाडू, बुंदीचा लाडू सारखा वाटतो, पण लाडू नाही आहे, ती पंती आहे. काल माझ्या मुलग्याने माझ्यासाठी चनिया चोली आणली गरब्यात घालण्यासाठी. तर मी आज म्हटलं दिवाळीचा पहिला दिवस आहे तर घालावं, तर घातली. कशी वाटली ही चनिया चोली? छान आहे ना, मस्त. गुजरातवरून घेऊन आला माझा मोठा मुलगा. दिवाळीच्या मिठाई तुम्हा सगळ्यांना देते. हे माझ्या मुलग्याने गुजरातवरून मिठाई आणली, त्याच्या कंपनीकडून मिळाली. आणि ही मिठाई माझ्या मुलग्याने आणली स्वतः. गुजरातची काजू कतली, व्हेनिलाची टेस्ट आहे याच्यात, खूप छान लागते. ती माझ्या छोट्या मुलग्याला खूप आवडली ही मिठाई. मी आता हा मायक्रोओव्हन घेऊन राज एंटरप्राइजेसला आले. इथे मी मायक्रोओव्हन एक्सचेंज करून एअर फायर घ्यायचं म्हणते. हा प्रेस्टीजचा एअर फायर आम्ही आता घेतला. खरी किंमत आहे त्याची 5,500. तर मी मायक्रोओव्हन जुना आणला तर त्याच्याबद्दल एक्सचेंजमध्ये त्यांनी कमी करून मला 3,500पर्यंत दिला. तर मस्त आहे, छान आहे. आता बघूया, मुलग्याला तो पाहिजे होता म्हणून घेतला.
आम्ही या दुकानात भरपूर वस्तू घेतल्या. मागे एक फ्रीज घेतला होता मोठा, TV घेतला आणि वॉशिंग मशीन पण घेतली होती. तर वस्तू सगळ्या टिकाऊ आहेत, घेतल्या त्या आत्तापर्यंत तरी चांगल्या टिकल्या आहेत. तर हे राज एंटरप्रायजेस दुकान आपल्या खेड स्टँडपासून 5 मिनिटावरच आहे. इथे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. मोठ्या पण TV आहेत, 55 इंची वगैरे, मोठा फ्रीज आहे, परत washing machine, air fryer, micro oven, सगळ्या वस्तू आहेत ना. ॲक्वागार्ड पण आहे, सर्व आहेत. तर इथे येऊन अवश्य भेट द्या.
ओके. आणि
जास्त तर 175 आणि 180 मध्ये होतो.
हे बघा, मेनू सिलेक्ट
हां.
हां,
करायचं असेल ना, हो का,
हो.
हां.
हे तुम्ही डिग्रीजमध्ये पुढे पुढे घ्यायचं, बरोबर. आता याच्यामध्ये आपण जसा सोलो वगैरे कसा करतो मॅक्रोओनला, त्या प्रकारचेच हे पदार्थ ऑलमोस्ट आहेत.
हं. हां.
म्हणजे समोसा वगैरे म्हणा किंवा दुसरं आणखीन काही म्हणा.
हं.
आणि फ्री ऑइली असल्यामुळे ह्याला त्रास वगैरे काय होत नाही. हे आपण तेलकट वगैरे जरी काही खातो ना, त्याच्यापेक्षा हे फ्री ऑइलीमध्ये केलेलं बरं आहे.
हं.
आणि बरेच ते बुकमध्ये तुम्हाला दिलेले पण आहे.
तेच आहे. पिझ्झा होतो नाही तर काय फ्रेंच फ्राईज
हां, भरपूर झाला एवढा पिझ्झाची स्मॉल साईज आली तुमची.
हं.
भरपूर झाला.
टेम्परेचर कमी जास्त पण करता येतं ना,
हो, हे बघा, हे तुम्ही
हो.
चालू
कमी,
टेम्परेचर आता ते चालूच्या ह्याच्यानुसारच केलेलं.
हे कमी.
हां, मेनू झालं, टेम्परेचर प्लस मायनस केलात तुम्ही,
आणि टेम्परेचर
हां हां.
पाहिजे तर सिलेक्ट केलात, बंद झाला.
स्टार्ट झाला तर.
चालेल.
तर मग मी एअर फायर घेतला, माझ्या मुलग्याला घेऊन आली होती. तर आता मी घेऊन चालले. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी, नरक चतुर्दशीच्या दिवशी आली होती. तर हा बघा आता एअर फायर घेतला, मुलग्यासोबत आली होती. आता चालली मी. चला तर मग माझ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye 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 bye.